निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सभांचा धडाका सुरू आहे. जालन्याच्या परतूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होतीये. Washim मध्ये अनिल केंदळे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री फडणवीसांची सभा होणार आहे. तर Wardha च्या हिंगणघाटमध्ये सुद्धा आज मुख्यमंत्री फडणवीस हे सभा घेणार आहेत आणि यासह Yavatmal च्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रियदर्शनी उईके यांच्या प्रचारासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे.
सध्या अ, जिल्ह्यात नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहेत. अशातच अ, सर्वच पक्षातील अ, मंत्री जे आहेत ते Yavatmal दौऱ्यावर येत आहेत. अ, त्यामुळे Yavatmal च्या आझाद मैदान परिसरामध्ये अ, राज्याचे उपमुख्यमंत्री हे आज यांची आज सभा पार पडणार आहेत. आपण बघू शकतो Yavatmal च्या आझाद मैदानावरती याच ठिकाणी या सभेची संपूर्ण जी जी आहे ती तयारी सुरू आहे. अ, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके अ, यांची कन्या ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके ही भाजपच्या Yavatmal नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या प्रचारार्थ तसेच भाजपाचे नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यांच्याही प्रचारार्थ मुख्यमंत्री यांची Yavatmal च्या समता मैदान परिसरात आज दुपारी चार वाजता सभा आयोजित केलेली आहे. Yavatmal नगर परिषदेमध्ये सर्वच पक्षातील उमेदवार हे स्वबळावर अ, निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे Yavatmal नगर परिषदेमध्ये चौरंगी लढत होत असली तरी काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारांमध्ये चांगलीच चुरशीची लढत होत आहेत. त्यामुळे उभ्या असलेल्या आजी माजी अ, मंत्र्यांची अ, प्रतिष्ठा अ, पणाला लागली आहे. तर अम, पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याने जिल्ह्यातील अकरा नगर अ, परिषदापैकी Yavatmal, आर्णी, धानकी या तीन नगर परिषदेची आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. त्यामुळे न्यायालयात काय निकाल देणार आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा आज Yavatmal त पार पडणार की नाही याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. दीपक शास्त्री, pudhari news, Yavatmal.